शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी प्रहार पक्षाच्या वतीने तिवसा पेट्रोल पंप चौकात राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून मार्गावर सोयाबीन जाळून सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्यासह शेकडो प्रहार कार्यकर्ते आक्रमक झाले होते. राज्य सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देत बांगड्या फोडण्यात आल्या. राज्यातील सर्व जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली असून शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. या राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पाळली नाही. प्रहार पक्ष हा सातत्याने संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतीमालाला हमीभाव द्या, दिव्यांग, विधवा महिला यांच्या मानधनात वाढ करावी यासह सर्वसामान्य जनतेच्या मागण्यासाठी प्रहार पक्ष आक्रमक झाल्याचे यावेळी पाहायला मिळाले. यावेळी अमरावती नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग रोखून सडलेले सोयाबीन, संत्रा, कापूस पेटवून सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू, बबलू जवंजाळ, संजय देशमुख, योगेश लोखंडे, मंगेश देशमुख, बंटी रामटेके, बाळा देशमुख, सौ गौरीताई देशमुख, सौ प्रियंका लोखंडे यांच्यासह तिवसा, अमरावती आणि बाहेर राज्यातील शेतकरी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
पॅकेजची घोषणा केली, मात्र तुम्ही या पॅकेज विरोधात असमाधानी आहेत, रास्ता रोको आंदोलन केलं, बांगड्या सुद्धा.
आता ते पॅकेज बनवा बनवीचं आहे का आहे, अजून काही निष्पन्न होत नाही. आमचं आंदोलन कर्जमुक्तीचं होतं. आमचं आंदोलन MSPच्या 20% बोनस देण्याच्या संदर्भात होतं, दिव्यांगाचं होतं, मेंढपाळांचं, मच्छीमारांचं. आज सोयाबीनला मार्केटमध्ये भाव 3000 रुपये आहे. कापूस 6000 कुणी घ्यायला तयार नाही. अजूनही खरेदी केंद्र सुरू केले नाही. मी कलेक्टरशी बोललो, ते म्हणे 15 तारखेला सुरू करतोय, पण 15 तारखेला सुरू करण्याची व्यवस्था आजही जिल्ह्यात दिसत नाही आहे. प्रचंड कापूस येऊन पडला मार्केटमध्ये कमी भावानं, म्हणजे 11,000चा कापूस आम्ही 6,000ला विकावं लागतं. हे नुकसान भरपाई देणार कोण? तुमचं सोयाबीन 3,000ला विकावं लागतं, ते सुद्धा घेतलं जात नाही. मग खरेदी केंद्र कधी सुरू करणार आहे? पंजाबच्या शेतकऱ्याचे 90% आम्ही पाहतोय खरेदी केल्या जातं माल तिथला, आणि आमचा 20% नाही. याच्या सगळ्या निषेधार्थ 28चा मोर्चा आमचा ठाम आहे. आम्ही परत येणार नाही. नागपूर चारही बाजूने घेरल्याशिवाय, कर्जमुक्तीशिवाय नागपूर पासून आम्ही पायथा इकडे पाय परतणार नाही. आम्ही तिथे ठाम राहू. जितके दिवस थांबायचं असेल तितके दिवस थांबू.
बच्चू दादा.